रोज वापरण्यासाठी मंगळसूत्रांच्या सिंपल सोप्या डिझाईन्स तुम्ही वापरू शकता. कमीत कमी किमतीत तुम्हाला हे दागिने उपलब्ध होतील. रोजच्या वापरासाठी हेवी डिझाईन्स नको असतात, अशा वेळी तुम्ही हे लाईट वेट मंगळसूत्र घालू शकता. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आर्टिफिशियल किंवा सोन्यात तुम्हाला हे दागिने उपलब्ध होतील. ऑफिस वेअरसाठी किंवा घरात घालण्यासाठी तुम्ही हे दागिने निवडू शकता. फॉर्मल्स किंवा घरात घालण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. मंगळसूत्रात काळे मणी आणि गोल्डन चेनचं कॉम्बिनेशन उत्तम उठून दिसतं. वन पीस किंवा ड्रेसवरही तुम्ही अशी मंगळसूत्र घालू शकता. 100 रुपयांपासून ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला हे दागिने उपलब्ध होतील. मंगळसूत्रात नाजूक पॅटर्न्स असतील तर ते अधिकच उठून दिसतात. फुलाची किंवा सिंगल गोल्डन मणी, बटरफ्लाय किंवा दोन वाट्यांच्या डिझाईन्स शोभून दिसतील. या मंगळसूत्रात तुम्हाला शोभेसे कानातले सुद्धा मिळतील. गोल्डन शिवाय सिल्वर मणी असलेलं मंगळसूत्रही सुंदर दिसतं. लॉंग शॉर्ट डिझाईन्सची मंगळसूत्र तुम्ही साडीवरही घालू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे मंगळसूत्रांचे डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील आणि खरेदी करायचे असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.